श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पाच्या पूजनाने त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद ज्या घरावरती असतो त्या घरामध्ये कधी सुख संपत्ती धन दौलत आयु आरोग्य ऐश्वर याची कधीच कमतरता राहत नाही. नेहमी या सर्व गोष्टीने ते घर भरलेलं राहतं. तर प्रत्येकाला वाटतं की गणपती बाप्पांची कृपा माझ्यावरती व्हावी. तर गणपती बाप्पांची जी सर्वात प्रिय तिथी आहे ती म्हणजे अंगारकी चतुर्थी. तर येत्या मंगळवारी पंचवीस जूनला आहे अंगारकी चतुर्थी. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर कितीही जीवनात दारिद्र्य, दोष, संकटे, अडचणी, विघ्न, बाधा असू द्या तर ते सर्व दूर होईल आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे या व्हिडिओला अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मसूर डाळ किंवा आपल्या घरातलं जे काही अन्नधान्य असतं ते सर्व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असतं आणि ही जी लाल मसुराची डाळ असते तर ती मंगळ ग्रहाचं कारक असते आणि अंगारकी चतुर्थी मंगळवारी येते आणि ज्या वेळेस अंगारकी चतुर्थी मंगळवारी येते त्यावेळेस गणपती बाप्पांची जर आपण पूजा केली तर कितीही मंगळ ग्रहाचे आपल्यावरती दोष असू द्या तर ते सर्व दूर होतात. ज्या वेळेस हे दोष आपल्या घरात असतात, आपल्यावरती असतात, त्यावेळेस कधीच आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही. त्यामुळे ह्या मसूर डाळीचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर नक्कीच सर्व त्रास, सर्व दुःख आपले दूर होतील. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे बघूया. ह्या उपायासाठी तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे. आता ही जी लाल मसूर डाळ आहे तर ती घेत असताना ती व्यवस्थित घ्यायची, किडलेली वगैरे नको. अगदी व्यवस्थितपणे तुम्ही जर एक एक दाणा निवडून जरी घेतला तरीही चालेल, तुम्हाला शक्य होईल तितकी तुम्हाला घ्यायची आहे. या उपायासाठी तुम्हाला एक केळीचं पान लागणार आहे. आता केळीचं पान नसेल तर तुम्ही एखादं ताट घेऊ शकता, प्लॅस्टिकचं सोडून कोणतंही घेतलं तरीही चालेल. त्या केळीच्या पानावरती तुम्हाला हळदी आणि कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला त्याची पेस्ट तयार करायची आहे. हळदी आणि कुंकवाच्या साहाय्याने त्यामध्ये तुम्हाला त्रिकोण काढायचा आहे. एक त्रिकोण त्या प्लेटमध्ये किंवा त्या केळीच्या पानावरती काढायचा आणि त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला ही जी मसुराची डाळ आहे तर ती तुम्हाला त्यात भरायची आहे. ही डाळ त्यामध्ये भरली की त्यानंतर प्रथम उपाय करण्या अगोदर घरामध्ये तुम्हाला म्हणजे जिथे देवघरासमोर आपण हा उपाय करणार आहोत तिथे तुम्हाला प्रथम पूर्णपणे धूप दीप अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे. म्हणजेच एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या डाळीवरती तुम्हाला सात लाल मिरच्या, कुठेही तुटलेल्या नको, फुटलेल्या नको, अखंड देठासकटच्या सात लाल मिरच्या त्या डाळीवरती तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचे डेट जे आहे तर ते गणपती बाप्पांकडे म्हणजेच देवघराकडे तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती एक सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्ही सेवा एक एकदा करायच्या आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या. आता पती पत्नी असेल त्यांच्यामध्ये खूप सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि ह्या सर्व गोष्टींना ते कंटाळलेले जर असतील तर तुम्ही ती इच्छा तिथे व्यक्त करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर काही ग्रहदोष, काही वास्तुदोष, काही शत्रुपीडा तुम्हाला जाणवत असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि ही जी डाळ आणि मिरच्या ज्या आहेत तर त्या तिथेच ठेवायच्या आहे. आता हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी कधी तर एक तुम्ही दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायची आणि तुमची इच्छा व्यक्त केल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना केल्यानंतर ही डाळ आणि मिरच्या ज्या आहेत तर त्या दिवसभर तिथेच ठेवल्यानंतर रात्रभरही तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच कधी तर बुधवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हे सर्व घ्यायचं आहे साहित्य एखाद्या तुम्ही डब्यामध्ये किंवा मग एखाद्या तुम्ही बॅगमध्ये, पिशवीमध्ये वगैरे ते भरायचं आहे आणि त्यानंतर कोणाशी काहीच बोलायचं नाही, कोणाला काही सांगायचंसुद्धा नाही. ह्या मिरच्या आणि ही डाळ घ्यायची आणि डायरेक्ट तुम्हाला चौकामध्ये जायचं आहे. चौकामध्ये एखाद्या रोडच्या कडेला म्हणा किंवा मग पाण्यामध्ये म्हणा, एखाद्या ठिकाणी वाहतं पाणी असेल तिथे म्हणा, तुम्हाला हे सर्व जे साहित्य आहे तर ते विसर्जित करायचं आहे. या डाळीमध्ये आणि मिरच्यामध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाविष्ट झालेली असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे प्रवाहित केलं किंवा एखाद्या रोडच्या कडेला टाकलं तर त्यानंतर घरी येत असतानाही सुद्धा कोणाशी बोलायचं नाही. प्रथम घराच्या बाहेर हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून बघा, अगदी साधा आणि सोपा हा उपाय नक्कीच तुम्हाला कारगर आणि यशस्वी ठरेल की घरामध्ये शत्रुपीडा, वास्तुदोष, ग्रहदोष जे काही दोष घरात तयार झालेले आहेत तर ते सर्व दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.